हिमायतनगरात खासदार आमदारांच्या उपस्थितीत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाची शानदार सुरुवात. हिमायतनगर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचे आयोजन बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, तर उद्घाटक म्हणून हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांची प्रमुख उपस्थिती होते. शिबिराची सुरुवात धन्वंतरी देवीचे पूजन व दीप प्रज्वलनाने मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या अभियानात उपस्थित महिलांना आरोग्य विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या अभियानात शहरासह ग्रामीण भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक विकास जाधव यांनी उपस्थित मान्यवरांचा सन्मान करत यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले. तसेच आगामी काळात मान्यवरांनी सुचवल्याप्रमाणे सशक्त नारी अभियान यशस्वी करण्यासाठी जनजागृतीवर भर देऊन शिबिर घेण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी वैद्यकीय अधीक्षक विकास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली doctor Vikas Wankhede, doctor Ravi Walke, doctor Sandeep Wagatkar, doctor Abhijit Buktare, doctor Ankush Sadavarte, doctor Suchita Mamidwar, doctor Alkarani Munneshwar, doctor Santosh Kiswe, doctor Shivshankar Burkule, doctor Mehetre व सर्व अधिकारी कर्मचारी ग्रामीण रुग्णालय हिमायतनगर यांनी परिश्रम घेतले.
मी तुम्हाला सांगतो, पैशाची काहीही गरज नाही. कोणाला वाटत असेल की मला पैसे नाहीत माझ्याकडं, माझी परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे, गरीब आहो आणि मला जर मोठी बिमारी झाली तर मी मरणार, बिलकुल चिंता करू नका. आज तुम्ही कुठलंही कितीही रुपये लागणारी काही जरी असलं तरी आम्हाला तुम्ही सांगत चला, सांगितल्यावर 100% पर्याय आहे. आज आपण धर्मदायकच्या माध्यमातून 10-10 लाख रुपयापर्यंतची मदत करता येते. प्रत्येक हॉस्पिटलला मुंबईसारख्या, पुण्यासारख्या त्यांना तिथं धर्मदायकून 10 बेड शिल्लक, म्हणजे ज्या बेडच्या संख्येच्या 10% रिझर्व्ह ठेवलेलं राहतात गोरगरिबासाठी धर्मदायकमधून. अनेक शासनाच्या योजना आहेत. त्याच्यामुळं फक्त या स्वस्थ नारी सशक्त परिवाराच्या शिबिराच्या माध्यमातून या फक्त एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की आपण पैशाचा कुठलाही विचार न करता फक्त वेळेवर दाखवलं पाहिजे, वेळेवर डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. जर आपण वेळेवर डॉक्टरांकडे गेलं तर निश्चित त्याला पर्याय आहे, माणसाला जीवदान 100% मिळते.
स्त्रीला सशक्त राहणं किती गरजेचं आहे हे मला सांगणं गरजेचं होतं, म्हणून मी फक्त आपल्याशी संवाद करायसाठी मी आलो.
अनेक ठिकाणी हे कार्यक्रम शासनानं राबवला आहे आणि त्याच्या मागचा उद्देश खूप मोठा आहे. एक नारी जर घरची बिमार पडली तर सगळं घर बिमार पडते. एक नारी घरातली आजारी पडली तर घर चालवणं कठीण होऊन जाते. त्यामुळे नारीनं सशक्त राहणं फार अतिशय गरजेचं आहे. आणि मी काय तुम्हाला उगाच काहीतरी तर बोलायचं म्हणून बोलणं झालं, अनुभवानं सांगायला लागलो. आपल्या इकडं आजकाल सर्विक्सचे कॅन्सर, ब्रेस्टचे कॅन्सर ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. दर एक घर सोडून आजकाल हा आजार होत आहे. हे खानपानातून होत आहे, आपल्या वागण्यातून होत आहे, रोजच्या सवयीनं होत आहे, अनेक गोष्टीच्या इन्फेक्शन होत आहे. त्यामुळे याच्यापासून कसं वाचता येईल आणि आपल्या घरातली नारी कशी सुरक्षित राहील किंवा माता भगिनींनी सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे की नेमकं आपण काय केलं पाहिजे. आमच्या माता भगिनी दवाखान्यात जायचं म्हटलं की नकोच म्हणतात, अंगावर काढतात. इतके दिवस ठीक होतं, जुना जमाना होता, लय लांब लांब दवाखाने होते, दवाखान्यात जायची सुविधा राहायची नाही. पण आजकाल ती परिस्थिती नाही आहे. आपल्याला दवाखाना काय फार लांब नाही आहे, पण अंगावर जर काढलं आपण तर त्याचे परिणाम फार वाईट होतात. आणि तुम्हाला माहीत आहे, तुम्ही आजारी पडला की सगळं घर आजारी पडते आणि तुम्ही त्या सगळ्याची काळजी घेऊ शकता. त्यामुळे मी आताच डॉक्टर साहेबाला मधात बसल्याच्या नंतर सांगत होतो की हा कार्यक्रम घेण्याच्या अगोदर थोडंसं आपल्या अंगणवाडी सेविका असतील, आपल्या आरोग्य सेविका असतील, यांना थोडंसं गावागाव जाऊन जनजागृती करणं गरजेचे आहे आणि नंतरच हा कार्यक्रम घेतला पाहिजे असं माझं मत होतं. पण असो, पंधरवड्याचा टायमिंग आहे, शासन करोडो रुपये खर्च करून या दवाखान्यामध्ये सुविधा देते, सगळं देते, पण माहिती नसलेल्या अभावामुळे बऱ्याच जणांचे जीव जातात आणि घरं उद्ध्वस्त होतात. आता पिशवीचा आजार असेल तर त्याचे एक दोन चार गोष्टी अशा असतात की ते सिम्पटम्स असतात, त्याची एक खुणा असतात किंवा हे झालं की हे होऊ शकते. हे नेमकं कोणतं हे आपल्या इथं सांगणं गरजेचं आहे. आपल्या मार्फत याचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. जे गावातल्या अंगणवाडी सेविका असतील किंवा आपल्या आरोग्य सेविका असतील यांनी हा गावागावा उपक्रम राबवला पाहिजे. का लावून धरायला लागलो की सगळ्यात महत्वाचे झाले आजकाल, त्याच्यामुळे जीव जाऊ शकतो, घर पूर्ण आजारी पडू शकते. तुम्ही जर 2-4 वर्ष जर ट्रीटमेंट घेत बसले तर सगळी जायदाद विका लागते. त्यामुळे हे गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आताच आमदार साहेबांनी सांगितलं तसं निमोनिया, ताप आली जरी समजा आता माहीत आहे का आपण काय करतो खेड्यातले माणसं, म्हणजे मी पण आत्तापासून मला पण तसंच वाटायचं, ताप आली तर काय होतं, आली ताप मी घेतली क्रोसिन गोळी, मी घेतली एक डोलो गोळी, आता झाली नीट. पण ताप येरीच येतच नसते. ताप आली म्हणजे नक्की काहीतरी शरीरामध्ये इन्फेक्शन झालं हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे आणि वेळीच डॉक्टरला दाखवलं पाहिजे. आता आजकाल आमचे डॉक्टर सुद्धा ताप आली का म्हणलं की एक गोळी देऊन टाका आणि सोडून द्या. पण ही परिस्थिती आता राहिलेली नाही. करोनाच्या काळापासून आपले सगळ्याचे हार्ट फार कमजोर झालेले आहेत. थोडं जरी इन्फेक्शन, आता आपण इथं बसलो सगळी इथं इन्फेक्शन आहे, कुठेही आहे, दवाखान्यातही आहे, ICU मध्ये सुद्धा आहे. पण ज्याचा कमजोर झालाय शरीर त्याला ते धरते, ज्याचं कमजोर नाही शरीर त्याला धरत नाही. पण याचा अर्थ असा नाही की आपण त्याला निग्लेक्ट केलं पाहिजे, कारण शरीर आपल्या जीवापेक्षा थोडीच काही गोष्ट भारी आहे. शिर सलामत तो पगडी 50. त्यामुळे आपण सगळ्याला मी हे सांगण्यासाठी इथं जागरूक राहिलं पाहिजे. आणि आपण मी वैद्यकीय अधिकाऱ्याला सुद्धा विनंती करणार आहे की आता याच्या नंतरचा विषय जर असेल तर तुम्ही थोडं अवेअरनेस या गोष्टीमध्ये द्यायला पाहिजे. महिन्यातून एक कॅम्प असं तुम्ही सगळ्या मिळून घेतलाच पाहिजे. आपल्या परिसरातला, तालुक्यातल्या जे काय आपल्या महिला वर्कर्स जे या शासनामध्ये काम करतात त्यांना अवेअर केलं पाहिजे. माउथ पब्लिसिटी असली पाहिजे. माउथ पब्लिसिटी झाली की आपोआपच होते. आता आम्ही एवढ्या मोठ्या कार्यक्रमात सांगायला लागलो, नक्कीच बाया आता एकूण एकाला सांगतात की बाबा हे असं असं खराब राहते म्हणा, काय असं तर दाखवा म्हणा. पण या नेमका बायाला माहीतच नाही आहे की काय झाल्यानं काय होते. काय अशा 2-4 गोष्टी आता की जे आपण लक्षात आल्या आल्या दवाखान्यात जावं, हे आपल्याला सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला.